प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना राष्ट्रविकासाला प्रेरक श्री मंगल प्रभात लोढा. शासनाच्या माध्यमातून जे एस एस रायगडच्या विश्वकर्माचा National Gallery of Modern Art Mumbai येथे सत्कार. Jan Shikshan Sansthan व रायगड महाराष्ट्राच्या दीडशे यशस्वी विश्वकर्मा प्रशिक्षणार्थ्यांचा महाराष्ट्र राज्य कौशल्य व उद्योजकता विकास मंत्री सन्माननीय श्री मंगल प्रभात लोढाजी व आयुक्त निर्देशक श्रीमती निधी चौधरीजी यांच्या हस्ते सत्कार. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेत कौशल्यवृद्धी प्रशिक्षण देऊन आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर झालेल्या Jan Shikshan Sansthan व रायगड महाराष्ट्राच्या दीडशे यशस्वी विश्वकर्मा प्रशिक्षणार्थ्यांचा बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी National Gallery of Modern Art Mumbai येथे यशस्वीता प्रशिक्षण प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कलाकर्मा महोत्सवानिमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Jan Shikshan Sansthan व रायगड महाराष्ट्राच्या यशस्वी विश्वकर्मा प्रशिक्षणार्थी हे सहा दिवसांचे कौशल्यवृद्धी शिक्षण व प्रशिक्षण घेऊन स्वयंपूर्ण बनलेल्या प्रशिक्षणार्थ्यांचा राज्यस्तरीय कलाकर्मा या कार्यक्रमाअंतर्गत सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रम महाराष्ट्र राज्य कौशल्य व उद्योजकता विकास मंत्री सन्माननीय श्री मंगल प्रभात लोढा, आयुक्त निर्देशक श्रीमती निधी चौधरी, Jan Shikshan Sansthan रायगडचे संचालक doctor Vijay Kokane, Raigad district assistant commissioner सौ Amita Pawar, state skill mission coordinator Shri Sanket Pagare व प्रशिक्षणार्थी यांच्या मुख्य उपस्थितीत व श्री प्रदीप कुमार डांगे, श्री मोहम्मद कलाम व सौ श्रुती डाक या मंत्रालयातील अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनातून कार्यक्रम उत्साहात पार पडला. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, मुंबई.
लहान वाटेल. सेवा करायची तर एवढी करा की जीवनही लहान वाटेल आणि त्याग करायचा तर एवढा करा की मरणही महान वाटेल. असं सेवा आणि त्यागाच्या पार्श्वभूमीवर आधारित एक सेवाभावी योजना म्हणजे प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना. निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले, निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले, स्वार्थ साधना की आंधी में वसुधा का कल्याण न भूले. शील विनय आदर्श श्रेष्ठता तार बिना झंकार नहीं, शील विनय आदर्श श्रेष्ठता तार बिना झंकार नहीं है, शिक्षा क्या स्वर साध सकेगी यदि नैतिक आधार नहीं. जटिल समस्या सुलझाने को नूतन अनुसंधान न भूले, निर्माणों के पावन युग में हम चरित्र निर्माण न भूले. खऱ्या अर्थाने समाजातील दुर्बल घटकांना समान न्यायाची, समान प्रगतीची, समान संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने भारत सरकारची एक सेवाभावी योजना म्हणून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना या योजनेकडे बघितलं जातं. सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित निधी चौधरी मॅडम, त्यांनी या योजनेचं महत्व ओळखलं आणि खास करून रायगड जिल्ह्यातली, म्हणजे राज्यस्तरीय कार्यक्रम आहे पण रायगड जिल्ह्यातले आमचे जे विश्वकर्मा आहेत त्यांचा सन्मान झाला पाहिजे, त्यांना प्रगतीच्या दृष्टीने वाटचाल करण्याच्या दृष्टीने त्यांच्यात आत्मविश्वास वृद्धी झाली पाहिजे आणि ते मोटिवेट झाले पाहिजे. कारण या योजनेचा सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे की प्रेरणा जागृती झाली पाहिजे आणि ही प्रेरणा जागृती खऱ्या अर्थाने त्यांनी कोविडच्या काळात देखील केलेली होती की रायगड जिल्ह्यामध्ये खादी मास्क जनशिक्षण संस्थांच्या माध्यमातून वाटप आम्ही ज्यावेळेस सुरुवात केलं होतं तर चौधरी मॅडमने आम्हाला खास मोटिवेशन दिलं, गारमेंटला ऑर्डर्स दिल्या की यांच्या महिलांना कामं द्या आणि दीड लाख मास्क त्यावेळेस आमच्या महिलांनी शिवलेले होते, खादीचे मास्क, आणि पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये फ्री वाटप झालं होतं. याचे श्रेय जातं निधी चौधरी मॅडम. आणि असं अनेक योजनांमध्ये निधी चौधरी मॅडम यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्याचबरोबर मी आयोजकांचे विशेष आभार मानतो, कारण मी या योजनेबद्दल माहिती देणार नाही, कारण सगळ्यांना आपण ते ट्रेनिंगमध्ये देत असतो आणि तुम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांनी देखील ती माहिती दिलेली आहे. पण तुम्ही सरांनी सांगितलं की चाळीस हजार विद्यार्थी प्रशिक्षण करण्यामध्ये खूप महत्वाचा वाटा तुमचा आहे. ऍक्च्युअल कौशल्य प्रशिक्षणामध्ये प्रत्येक कौशल्य